जालन्यात ओबीसी आंदोलक आक्रमक झाले असून मनोज जरंगे यांच्या मागण्यांचा सरकारने काढलेला जी आर फाडत पायदळी तुडवलाय मनोज जरांगे यांच्या काही मागण्या राज्य सरकारने मंजूर केल्या त्यामुळं ओबीसी समाज आक्रमक झाला असून जालना जिल्ह्यातील कार्यालयासमोर आंदोलन करत ओबीसी प्रवर्गात घुसखोरी करणाऱ्या मनोज जरांगे यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी यावेळी करण्यात आली ओबीसी आंदोलकांनी जिल्हाधिकारी यांच्या दालनात ठिय्या देत जोरदार घोषणाबाजी करत राज्य सरकारचा विरोध करत निषेध केलाय यावेळी ओबीसी समाजाचे अनेक पदाधिकारी महिला पदाधिकारी यावेळी निवेदन देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित होते तसेच जालना पोलीस प्रशासनाने मोठा पोलीस बंदोबस्त जिल्हाधिकारी कार्यालयात तैनात केला होता यावेळी ओबीसी नेते नवनाथ आबा वाघमारे यांनी ओबीसी समाजावर झालेल्या अन्यायाची भावना प्रबंधभूमी महाराष्ट्र बोलताना दिली आहे प्रबंधभूमी महाराष्ट्रसाठी प्रतिनिधी सुनील भारती जालना बनराव तायवाडे यांनी जी आर आमची वाचला नसेल ते सुद्धा आमच्या सोबत आहेत मतभेद वगैरे काही नाहीत सर्व आम्ही एकत्र येऊन हा लढा होणार आहे भुजबळ साहेबांच्या आदेशानं आणि खर तर मी म्हणतोय त्याप्रमाणे भुजबळ साहेबांनी मागच्या आंदोलनामध्ये राजीनामा दिला होता त्याचप्रमाणे भुजबळ साहेब तर राजीनामा द्यायला कधी तयार आहेत परंतु माझे आता पंकजाताई असतील आतून जी शाळे असतील नंदर समाजाचे जेवढे मंत्री असतील यांना जर लाजा वाटत असतील ओबीसीच्या पाठीत खंजीर खूप असला तर यांनी भुजबळ साहेबांच्या नेतृत्वात सगळ्यांनी सा राजीनामे देऊन या राज्य सरकारच्या बाहेर पडावा आणि ओबीसीला न्याय देण्याचं दे, काम करावं कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ओबीसीसाठी राजीनामा दिला होता आपण किती दानशूर आहात हे सुद्धा या राज्यातील ओबीसी मंत्र्यांनी दाखवण्याचं काम करावं आणि भुजबळ साहेबाच्या नेतृत्वात आता रस्त्यावर उतरावं आम्ही तर उतरले जाऊ आम्ही कुणाच्या बापाला घाबरत नाही तर आमचं आम्ही काम करू पण मंत्र्यांनी तोंड लपवले तर आपले सुद्धा आपल्या लोकांना सुद्धा ओबीसी रस्त्यावर आणल्याशिवाय राहणार नाही जिल्हाधिकाऱ्यांच्या दारासमोर तुम्ही क्रिया देण्याशिवाय राज्य सरकार झुंडीला बळी पडतंय राज्य सरकार मुंबईत घुसू देणार नाही आणि उच्च न्यायालयाचे निर्देश असताना सुद्धा या जातीवादी लोकांना मुंबईमध्ये घुसून देण्याचं काम केलं परंतु जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये सुद्धा आमच्या ओबीसी ला घुसण्यासाठी मज्जाव केला जातो याचा आम्ही निषेध केला पाहिजे आणि येणाऱ्या काळात आता ताकद निर्माण करून झुंडशाहीनं कुणाची परवानगी न घाता येणाऱ्या काळात कुणाच्या दबावाला बळी न पडता आपल्यावर काय कारवाया होत्या याची तमानुबा आता जशा तसं उत्तर द्यायची वेळ आली आणि आम्ही ते दिल out okay. खर तर जिल्हाधिकारी यांचं भावना राज्य शासनापर्यंत पोहोचवण्याचं काम असतं आज आमच्या ह्या प्राथमिक स्वरूपामध्ये आज आम्ही जालना जिल्हाधिकारी अमिषा मित्त मित्तल यांना निवेदन दिलेलं आहे तर ओबीसी समाजाच्या भावना अतिशय तीव्र झाल्यात कारण की ज्या राज्य सरकारच्या प्रमुखांनी गेल्या आठ दिवसापासून सांगितलं ओबीसी आमचा डीएनए अनेक दिवसापासून म्हणत आले आणि गेल्या आठ दिवसापासून सांगतात ओबीसीच्या आरक्षणाला आम्ही धक्का न लावता आम्ही मराठ्यांना वेगळं आरक्षण देऊ परंतु ओबीसीला धक्का नाही ओबीसीच्या पाठीतलं घातलेली आहे आणि ओबीसी समाजाने आता जागा झालं पाहिजे आपण कुणावर विश्वास ठेवायला लागलोय हे सुद्धा याचं भान ठेवलं हो पाहिजे कारण आजपर्यंत देवेंद्र फडणवीस यांच्यावर ओबीसी समाजानं विश्वास ठेवला वारंवार त्यांनी सांगितलं ओबीसी आमच्या डीएनए ओबीसीची भाषा करतो म्हणून मला टार्गेट केलं जातं म्हणजे तुम्ही ओबीसींना गोड बोलता आणि ओबीसीच्या विरोधात निर्णय घेण्याचं काम केलंय जो तिसऱ्या क्रमांकाचा जो मुद्दा आहे तो अतिशय ओबीसीसाठी घातक आहे मराठवाड्यात एकही गाव असं राहणार नाही की त्या गावात पूर्ण पूर्ण मराठी कुणबी होऊन जाणार आहेत आणि मराठवाड्यामधील पूर्ण मराठे कुणबी झाले तर ओबीसीच छप्पन हजार जागा राज्य सरकार राज्य राज्यामध्ये जागा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या तर यामध्ये मराठवाडा तर स्थानिक स्वराज्य संस्थेत जाण्यास पासून मुकणार आहे आणि एकही प्रतिनिधी अक्षरशः ग्रामपंचायत सदस्य सुद्धा ओबीसीचा होणार नाही त्यामुळे माझी या आपल्या सर्वांच्या माध्यमातून ओबीसी बांधवांना कळकळीची विनंती की येणाऱ्या काळात सपोर्ट घालून बसू नका येणाऱ्या काळात तोंड लपवू नका कारण की या राज्य सरकारला झुंडशाहीचा आवाज करतोय आणि ज्याला जर झुंडशाहीचा आवाज करत असेल तर येणाऱ्या काळात आता झुंडून आपल्याला सुद्धा मुंबईला जावं लागणार ला आहे उद्यापासून या आज आपन, या जी आर ची आम्ही पायदळी थोडा फाडून परंतु उद्यापासून हा जी आर जाळण्याचं काम करायचंय हा जी आर ओबीसीला मान्य नाही ओबीसीच्या कुठल्याही घटकाला मान्य नाही आणि जर तुम्ही अशी जी आर काढून सातारा गॅजेट काढून जर मराठ्यांना आरक्षण देत असेल तर माझा बंजारा समाज सुद्धा भटक्या विभक्त असणारा सारा समाज वाड्या वस्त्यांवर राहणारा बंजारा समाज त्याला सुद्धा एसटी मध्ये आरक्षण देता येत आहे गेल्या अनेक दिवसापासून आमच्या ओबीसी गटातील बंगर समाज एसटी मधून आरक्षण मागते त्यांच्या तोंडाला तुम्ही पान पुसता आणि या राज्यात सत्ताधीश असणारा माझूरज असणारा मराठा समाज त्याला तुम्ही अनेक वेळा पाहिजे ते देण्याचं काम करता सारथी असो भारती असो महाजती असो फक्त तुम्ही या तीन पेक्षा सारतीला न्याय देण्याचं काम करता आणि आता जर तुम्ही एक मागच्या एकनाथ शिंदे यांनी ओबीसींचा पाठलीत कंजीर कुपसून अठ्ठावन्न ते एकोणसाठ लाख बोगस कुणबी प्रमाणपत्र वाटण्याचं काम केलं आणि त्यातून ओबीसीचं आरक्षण कुठंतरी थोडंफार राहिलं होतं परंतु आता या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी देवेंद्र फडणवीसांनी हे पूर्ण आरक्षण संपवलेलं आहे हे कदापि ओबीसी सहन करणार नाही आजपर्यंत तुम्हाला आम्ही डोक्यावर घेतलं आजपर्यंत तुम्हाला आम्ही सत्तेत पाठवलं परंतु येणाऱ्या काळात मोर्चे तुम्हाला पाहायला मिळतील बारा टक्के मराठा समाजाला तुम्ही दबत असाल तर चोपन्न टक्के ओबीसी काय आहे हे येणाऱ्या काळात तुम्हाला पाहायला मिळेल आणि ते मुंबईत येऊन जर झुंडशाही करत असतील आम्ही सुद्धा मुंबईत येऊन निर्माण करू आणि सरकारला पळो की सहो करू आणि येणाऱ्या काळात या राज्य सरकारला पाय उतार केल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही ताज्या व महत्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोर वर जा जाप डाऊनलोड व या धापोळीच्या जीवनात अपडेट